श्री स्वामी समर्थ. चातुर्मासात gajkesri yog या आठ राशींचे लोक होणार गडगंज श्रीमंत. उत्तर भारतीय पंचांगानुसार तिथे श्रावण मास सुरू होत आहे. महाराष्ट्रासह अन्य राज्यांमध्ये पाच ऑगस्टपासून श्रावण महिना सुरू होत आहे. जुलै महिन्याची सांगता होत असताना ग्रहाच्या गोचरामुळे अनेक विविध विविध योग जुळून येत आहेत. चातुर्मासातील महत्त्वाचा सण गुरुपौर्णिमा आहे. गुरुपौर्णिमेपासून पुढील काही दिवस अत्यंत शुभ योग जुळून येत आहेत. सर्वार्थ सिद्धी योग, प्रीती योग आणि विषकुंभ योग तयार होत आहेत. सूर्य आणि शुक्राचा कर्क राशीत शुक्रादित्य योग तयार होत आहे. मंगळ आणि गुरुचा वृषभ राशीत कुबेर योग जुळून येत आहे. शनी मूळ त्रिकोण कुंभ राशीत असल्यामुळे शशयोग राजयोग तयार होत आहे. सूर्य आणि शनीचा षडाष्टक योग तयार होत आहे. तसेच गुरु आणि चंद्र केंद्रस्थानी येत असल्यामुळे gajkesri yog जुळून येत आहे. मंगळ रोहिणी नक्षत्रात प्रवेश करणार आहे. नवपंचम योगही जुळून येत आहे. आगामी काळात अनेक विविध योग जुळून येत असल्याचा काही राशींना फायदा होऊ शकतो. सर्वोत्तम संधी, यश, प्रगती, पद, पैसा वृद्धी होऊ शकते असे सांगितले जात आहे. जाणून घेऊया. त्यासाठी आजचा हा स्वामी संदेश पूर्ण बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा वाटला हे कॉमेंटमध्ये नक्की कळवा. श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. भाग्यवान ठरसाल. पहिली भाग्यवान रास आहे वृषभ रास. प्रत्येक क्षेत्रात यश मिळू शकते. प्रदीर्घ प्रलंबित कामे पूर्ण होण्याबरोबरच संपत्ती वाढू शकेल. एखाद्याला दिलेली उधारी परत मिळू शकते. gajkesri yog व्यवसायासाठी लाभदायक ठरू शकतो. देवशयनी एकादशी वृषभ राशीच्या लोकांच्या जीवनातील सुवर्ण काळाची सुरुवात करेल. तुमच्या सर्व समस्या संपतील. नवीन नोकरी मिळेल. उत्पन्न वाढेल. करिअरसाठी हा काळ अतिशय शुभ आहे. उत्पन्नाचे नवे स्रोत मिळू शकतील. व्यवसाय पुढे नेण्यात यशस्वी व्हाल. नोकरदारांना लाभ मिळण्याची पूर्ण शक्यता आहे.
कामाचे कौतुक होईल. उच्च अधिकारी आनंदी होऊन बढती करू शकतात. नवीन नोकरीच्या शोधात असलेल्यांना बरेच फायदे मिळू शकतात. नवीन नोकरीसह चांगली बढती आणि पगार मिळण्याची शक्यता आहे. तर दुसरी भाग्यवान रास आहे मित्रांनो कर्क रास. नशिबाची पूर्ण साथ लाभेल. शक्य तितके काम पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. करिअर आणि व्यवसायासाठी जे काही प्रयत्न करतात ते यशस्वी ठरतील. सौंदर्य प्रसाधने आणि कपड्यांशी संबंधित असलेल्यांना चांगला नफा कमावण्याची संधी मिळू शकेल. भावनिक ताण घेऊ नका. कौटुंबिक वातावरण उत्तम राहील. दिवसाचा पूर्वार्ध चांगला जाईल. घरगुती वापराच्या वस्तू खरेदी कराल. पैसे गुंतवण्यापूर्वी हितचिंतकांचा सल्ला नक्की घ्यावा. मुलांकडून काही चांगली बातमी मिळू शकते. मन खूप प्रसन्न राहू शकेल. वेळ मौजमजेत आणि मनोरंजनात जाईल. त्यानंतर आहे मित्रांनो सिंह रास. gajkesri yog आनंददायी ठरू शकेल. कोणत्या ना कोणत्या क्षेत्रातून भरपूर कमाई होण्याची शक्यता आहे. पैसे मिळवण्याच्या नादात चुकीच्या मार्गावर जाणार नाही ना, यावर लक्ष ठेवा. नोकरीत कामाचे कौतुक होईल. सहकाऱ्यांचे पूर्ण सहकार्य मिळेल. ध्येय साध्य करण्यात यशस्वी होऊ शकता. तुमचे काही मोठे काम पूर्ण होऊ शकते. धन, पद आणि प्रतिष्ठा वाढेल. तुमचे उत्पन्न वाढू शकते. आर्थिक दृष्टिकोनातून वेळ चांगला आहे. व्यावसायिकांसाठी काळ अनुकूल ठरू शकेल. नफा मिळण्याची शक्यता आहे. आर्थिक स्थितीत सुधारणा होऊ शकेल. तर त्यानंतर आहे मित्रांनो कन्या रास. बरेच सकारात्मक परिणाम मिळू शकतात. भागीदारीत व्यवसाय करण्यासाठी काळ अतिशय उत्तम आणि शुभ असणार आहे. कामाच्या ठिकाणी वरिष्ठांकडून पूर्ण सहकार्य मिळेल. त्यांच्या पाठिंब्याने अनेक गोष्टी सोप्या होऊ शकतात. कन्या राशीच्या लोकांवरही भगवान विष्णूची कृपा असेल. या लोकांना मोठा आर्थिक लाभ मिळू शकतो.
प्रगतीचे मार्ग खुले होतील. गुंतवणुकीसाठी वेळ चांगला आहे. चांगला परतावा मिळेल. नोकरी आणि व्यवसायात लाभदायक काळ आहे. बोलताना थोडे सावधगिरी बाळगावी. विद्यार्थ्यांसाठी काळ शुभ राहणार आहे. मेहनतीचे पूर्ण फळ मिळू शकेल. तूळ रास. मित्र किंवा हितचिंतकांच्या सहकार्याने सर्व कामे पूर्ण होऊ शकतील. बेरोजगार अस आहेत त्यांना नोकरीच्या चांगल्या संधी मिळू शकतात. उच्च शिक्षणाशी संबंधित विद्यार्थ्यांना काही चांगली बातमी मिळू शकते. कौटुंबिक वादळ संयमाने सोडवावे. तुमचे संपर्क क्षेत्र वाढेल. भागीदारीची बाजू समजून घ्या. मित्राकडे मन मोकळे करावे. सकारात्मक परिवर्तन घडेल. वैवाहिक जीवनासाठी वेळ खूप चांगला जाईल. एखाद्या प्रिय व्यक्तीला अचानक भेटू शकता. त्यानंतर आहे मित्रांनो धनुरास. उद्दिष्टे साध्य करण्यासाठी केवळ कामांवर लक्ष केंद्रित करा. आव्हानांचा सामना समर्थपणे करू शकाल. बहुतांश प्रयत्न यशस्वी होऊ शकतील. नशिबाची साथ मिळू शकेल. आळशीपणा चांगल्या संधी हातून सुटणार नाही याची काळजी घ्यावी लागेल. गरज समजून कामे हाती घ्या. घरातील वातावरणाकडे लक्ष ठेवा. अनावश्यक खर्च टाळावा. मानसिक शांतता लाभेल. दिवसभर कामाची ऊर्जा टिकून राहील. वेळेचे व्यवस्थापन आणि पूर्ण झोकून देऊन काम केल्यास यश मिळेल. स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्यांना काही चांगली बातमी मिळू शकते. मकर. त्यानंतर आहे मित्रांनो मकर रास. gajkesri yog फायदेशीर सिद्ध होऊ शकेल. भगवान शंकरांच्या कृपेने यश मिळू शकते. नवीन नोकरीच्या शोधात असलेल्यांना विशेष लाभ मिळू शकतो. मोठ्या गुंतवणुकीचा विचार करत असाल तर या काळात असे करणे फायदेशीर ठरेल. वादाचे मुद्दे समोर आणू नका. भावंडांना समजून घ्यावे लागेल. शक्यतो प्रवास टाळलेलाच बरा. अकल्पित लाभाची शक्यता. वरिष्ठ अधिकाऱ्यांची मदत मिळेल. व्यवसायात नफा मिळण्याचे संकेत आहेत.
लक्ष्मीच्या कृपेने नशिबाची साथ लाभू शकेल. त्यानंतर आहे मित्रांनो शेवटची आणि भाग्यवान रास मीन रास. नोकरदारांना कामाच्या ठिकाणी पूर्ण सहकार्य मिळेल. वरिष्ठांकडून कामाचे कौतुक होऊ शकेल. पत्रकारांकरिता क्षेत्राशी संबंधित असलेल्यांसाठी हा काळ शुभ ठरेल शकेल. मुलांना अभ्यासात मदत कराल. काटकसर करावी लागू शकते. मानसिक अस्थिरता जाणवेल. व्यापारी वर्गाला चांगला लाभ संभवतो. वरिष्ठांशी ताळमेळ साधावा. वैवाहिक जीवनात गोडवा राहील. जोडीदारांसोबत आनंदात वेळ घालवाल. तर मित्रांनो, या होत्या आजच्या भाग्यवान आठ राशी. आजचा हा स्वामी संदेश आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. भाग्यवान ठरसाल. तर असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. तर धन्यवाद.